नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या Creative Chefवर. मित्रांनो, मी आज नेहमीप्रमाणे तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन, ते म्हणजे पावसाचे दिवस चालू आहे, तर पावसाच्या दिवसामध्ये मी तुमच्यासाठी एक मुंबई स्टाईल खास वडापावची रेसिपी घेऊन आलो आहे. तेही आपण घरच्या घरी कसे झटपट पद्धतीने बनवणार, चला तर पाहूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जी वडापावची लाल फेमस लसूण चटणी आहे ती पण आपण आज बनवणार, चला तर पाहूया व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण वड्यासाठी लागणारे सर्वात पहिल्यांदा वाटण बनवूया. त्यासाठी आपल्याला दहा बारा हिरव्या मिरच्या, एक लसणाचा कांदा, दोन तीन आल्याचे तुकडे आणि मूठभर कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकून आपण व्यवस्थित त्याची पेस्ट बनवून घेणार आहोत. पेस्ट बनवून झाल्यानंतर आपण एका वाटीमध्ये ते साईडला काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण बनवणार आहोत बेसन. बेसन बनवण्यासाठी एक चम्मच ओवा व्यवस्थित मिक्स करून घालणार आहोत. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि आवश्यकतेनुसार पाणी एवढंच आपण ह्या बॅटरमध्ये घालणार आहोत. त्यामध्ये आपण सोडा वगैरे काही यूज करणार नाही. हे सर्व व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत आणि आवश्यकतेनुसार थोडं थोडे प्रमाणात पाणी घालून व्यवस्थित आपण बॅटर बनवून घेणार आहोत. बॅटर बनवताना एका गोष्टीची काळजी घ्यायची, आवश्यक तेवढंच पाण्याचा वापर करायचा आहे, कारण बॅटर जास्त घटी झालं नाही पाहिजे आणि बॅटर जास्त पातळही झालं नाही पाहिजे. आवश्यकतेनुसार पाणी यूज करून व्यवस्थित बॅटर बनवून घ्यायचं आहे, तरच तुमचं वडापावही चांगला वडा व्यवस्थित सेट होईल. आपल्या बेसनचं बॅटर व्यवस्थित बनवून तयार आहे. व्यवस्थित कोटिंग होईल असं आपल्या बेसनचं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. आपण आता वड्याचे मिश्रण बनवून घेणार आहोत. पॅन गरम झाला त्यामध्ये एक चम्मच ऑइल घालणार आहोत आणि तेल गरम झालं त्यामध्ये एक चम्मच जिरे, मोहरी आणि कढीपत्ता आणि थोडंसं हिंग घालणार आहोत. आणि व्यवस्थित गरम झाले जे आपला हिरवा वाटण आहे ते आपण त्यामध्ये घालणार आहोत आणि ते व्यवस्थित आपण परतून घेणार. त्यानंतर एक चम्मच हळदी घालणार आहोत, व्यवस्थित मिक्स करून घेणार. त्यानंतर आपण चार मीडियम आकारचे बटाटे आपण घेतलेले आहेत, ते स्मॅश करून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालणार आहोत आणि व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि या मसाल्यात व्यवस्थित बटाटे मिक्स झाले की त्यामध्ये आपण वरून चॉप कोथिंबीर घालणार आहोत आणि तीही व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत आणि दोन तीन मिनिटं चांगल्या फ्लेमवर आपण ते व्यवस्थित परतून घेणार आहोत. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आपले वड्याचे मिश्रण तयार आहे. त्यानंतर आपण लाल लसूण चटणी बनवून घेणार आहोत. कशा प्रकारे बनवून घेणार तर चला तर पाहूया. चटणी बनवायची पहिली स्टेप म्हणजे तेल गरम झालं की आपण जे बेसन बनवलं त्यामध्ये हात घालून बुंदी टाईपमध्ये अशी बुंदी पाडून घेणार आहोत व्यवस्थित.
त्यानंतर व्यवस्थित आपण दोन्ही साईडून व्यवस्थित सोनेरी कलर येईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. अशा पद्धतीने कलर आला ते आपण एका टिश्यू पेपरमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण एक लसणाचा कांदा घेणार आहोत, तो न साफ करता आहे असा आपण त्यामध्ये तेलामध्ये आपण फ्राय करून घेणार आहोत आणि दोन्ही आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये आपण आपले घरगुती जो लसूण कांदा मसाला आहे तो आपण घालणार आहोत एक चम्मच आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून व्यवस्थित आपण मिक्सी मारून घेणार आहोत. त्यानंतर आपलं तयार आहे लसूण चटणी. तर मित्रांनो, मुंबई स्टाईल लसूण लाल चटणी आपली तयार झालेली आहे. त्यानंतर आपण आता बनवून घेणार आहोत वडा. चटणी बनवेपर्यंत आपले वड्याचे मिश्रणही थंड झालेले आहे. आपण व्यवस्थित वड्याचे मिश्रण वडा बनवून घेणार आहोत. व्यवस्थित वडा गोल गोल करायचा आहे. त्यानंतर आपण मधनं चपटा करायचा आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित आपण ह्या सर्व मिश्रणाचे वडे बनवून घेणार आहोत. तुम्हाला कोणत्या प्रकारची वड्याची साईज हवी आहे, मोठे असेल तर मोठे बनवा, छोटे असेल तर छोटे बनवा. व मी मीडियम आकारच्या वड्याची साईज ठेवत आहे. तर तुम्हाला जो पसंत आहे त्या पद्धतीने तुम्ही वड्याची साईज ठेवू शकता. आपले बेसनही तयार आहे आणि वडेही तयार आहेत आणि तेलही मीडियम फ्लेमवर गरम आहे. तर आपण वडे हळूहळू पद्धतीने सर्व वडे सोडून घेणार आहोत. त्यानंतर तेलाची फ्लेम हाय फ्लेमवर ते वडे कधीच तळून घ्यायचे नाहीत, कारण वरून कलर येतो, आतून कच्चे राहतात. त्यामुळे मीडियम फ्लेमवर सर्व वडे आपण तळून घेणार आहोत. त्यानंतर जसे वडे होतील त्या पद्धतीने आपण हळूहळू फ्लेम वाढवत जाणार आहोत. वडे आपण व्यवस्थित सोनेरी होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. त्यानंतर आपण हे वडे ते एका टिश्यू पेपरमध्ये काढून घेणार आहोत. त्यामध्येच आपण या मिरच्याही घालणार आहोत. मध्ये मिरच्यांना व्यवस्थित छेद करायचा आहे, नाहीतर मिरच्या फुटून तोंडावर येण्याची शक्यता असते. त्यामुळे मिरच्या फ्राय करताना थोडे मिरच्यांना मधून मधून कट्स मारायचे आणि त्यामध्ये आपण व्यवस्थित मीठ घालणार आणि मिक्स करून घेणार आहोत. आणि मित्रांनो, तयार आहे mumbai style vada pav आणि कडक. मित्रांनो, व्हिडिओमधील कोणती स्टेप समजली नाही तर मी पूर्ण रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे फॉलो करून तुम्ही ट्राय करू शकता असं. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा आणि अशा इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी क्रिएटिव्ह शेफला फॉलो करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ.